मंगरुळपीर येथील संत बिरबलनाथ महाराज संस्थान परिसरात यशस्वी महिला बहुउद्देशीय महिला संस्थाद्वारा आयोजित भव्य आनंद मेळावा आणि विक्री आणि खाद्य प्रदर्शनी आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार श्याम खोडे आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. मंगरुळपीर येथील नयना पाटील, चंदाताई ठाकूर, मनीषा पांडे आणि निशा गावंडे या चौघा महिलांनी एकत्र येत यशस्वी महिला बहुउद्देशीय संस्था स्थापन करून आपल्या यशस्वीतेची सुरुवात केली. बाजारपेठेचा अभ्यास करत विविध प्रक्रिया पदार्थांच्या निर्मितीला सुरुवात केली. प्रदर्शन तसेच थेट विक्रीवर भर देत गटानं आर्थिक उलाढाल वाढविली. गटाच्या माध्यमातून महिलांना वर्षभर रोजगार उपलब्ध झालाय. शहरी भागामध्ये विविध प्रक्रिया पदार्थांची मागणी वाढत आहे. ही बाब लक्षात घेत मंगरुळपीर येथील चार महिलांनी एकत्र येत यशस्वी संस्थेची निर्मिती केली. या गटानं प्रक्रिया उद्योगाला सुरुवात केली. आज या महिलांनी बनविलेल्या पदार्थांची मागणी वाढत असून त्यांच्या मिळकतीतही चांगलीच भर पडली आहे. आपल्यासोबतच इतरही होतकरू आणि गरजू महिलांनी आर्थिक सक्षम होत आपल्या पायावर उभे राहण्यासाठी विविध उपक्रम राबविले. अशाच प्रकारे दिनांक 28 मार्चला मंगरुळपीर येथील संत बिरबलनाथ महाराज संस्थान परिसरात भव्य आनंद मेळावा आणि विक्री आणि खाद्य प्रदर्शनी आयोजित केली. आमदार श्याम खोडे यांच्या हस्ते प्रदर्शनीचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी बिरबलनाथ संस्थानच्या पुष्पाताई रघुवंशी, प्रांजली वस्के, यशस्वी महिला संघटनेच्या अध्यक्ष नयना पाटील, सचिव चंदा ठाकूर, कोषाध्यक्षा मनीषा पांडे, सदस्या निशा गावंडे, राहुल तुपसांडे, कविता खरात, छाया पवार, कविता मालपाणी, मंगेश धानोरकर, रामकुमार रघुवंशी, बंडू भगत यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. विविध स्टॉल लावून महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदविला. महिलांमध्ये प्रेरणा निर्माण करण्याचे उत्तम उदाहरण निर्माण केल्यानं विविध स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन नंदिनी खरारे यांनी केले. प्रतिनिधी फुलचंद भगत, NTV news Marathi, Mangrulpir, Washim.
मी यशस्वी महिला बहुउद्देशीय संस्थेची कोषाध्यक्ष आहे. आम्ही हा आजचा कार्यक्रम महिलांनी एक चांगलं व्यासपीठ महिलांसाठी मिळावं त्याकरता आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. कारण आपल्या म्हणजे मंगरुळपीरमध्येच म्हणा किंवा कुठेही महिला अग्रेसर नाही आहेत, तर त्या कारणाने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे की महिलांनी पुढे यावं आणि एक स्वतःच्या पायावर उभं राहून काहीतरी करावं, त्याप्रित्यर्थ आम्ही हा कार्यक्रम आजचा आयोजित केलेला आहे.
यशस्वी महिला बहुउद्देशीय संस्थेची मी सचिव. आम्ही जे आज हा स्टॉल आणि हा एक्झिबिशन लावलं, आनंद मेळावा घेतला, खाद्य प्रदर्शनी होती, याच्यातून असं आहे की महिलांनी जे काही उद्योग इथं घरी करतात ते त्यांना काहीतरी एक प्लॅटफॉर्म मिळावं आणि त्यांचा हा माल बाहेर जावं, जिल्हास्तरीय जावं, सगळीकडं जावं, म्हणून हा उद्देशानं हा आम्ही स्टॉल लावला.
मंगरुळा शहरामध्ये संत बिरबलनाथ महाराज संस्थांच्या या मंदिर परिसरामध्ये यशस्वी बहुउद्देशीय संस्थेमार्फत सर्व महिला बचत गटाच्या महिलांना त्यांच्या कर्तृत्वाची जे कर्तृत्व त्यांच्यामध्ये आहे, त्याच्या माध्यमातून त्यांनी जे केलेलं प्रोजेक्ट आहे त्याच्या वितरणासाठी इथं आनंद मेळाव्याचं आयोजन केलं आहे. ते खूप छान पद्धतीनं सगळ्या आमच्या लाडक्या ताईंनी, लाडक्या बहिणींनी चांगल्या प्रकारचं प्रोजेक्ट तयार करून शहरामध्ये विकण्याचा जो मानस केला आहे तो कौतुकस्पद आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व महिला मंडळींना शासनाच्या सर्व योजनेचा लाभ कसा मिळेल याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि सगळ्या महिलांच्या त्या लाडक्या ताईचे आमच्यावर खूप उपकार आहेत, आशीर्वाद आहे, त्यांची परतफेड कशी करता येईल त्याच्यासाठी मी भारतीय जनता पार्टी, आमचे देवेंद्रजी फडणवीस असतील, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील, यांच्या माध्यमातून जे काही योजना चालू आहे ते प्रत्येक महिलाच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे.